आम्ही कुठे आलेला आहो? <laughs> आम्हाला काहीतरी घ्यायचं आहे म्हणून इथं आलेला आहो. चला, काय घेते काय नाही. छोटीशी वस्तू आहे, बाकी काही नाही. <laughs> चल साईल. बघा. हाय सगळ्यांना. बघा, आरची बसलेली आहे मागे आणि इथे मी लसूण चिलत आहे, कारण की आता बनवायची आहे मटनची भाजी. आरचीला बरण पण नाही ना काही नाही. काय झालं का आरची तुला? सर्दी पण झाली आरचीला. तीन चार दिवस झाले स तिला सर्दी आहे तर, आणि गोळी खात आहे ती मेडिकलमधून आणून. दवाखान्यात चल म्हणते तर नको नको नको. आता तिला उद्या कोणत्याही हालीत द नाही नाही उद्या न्यायचंच आहे तुला दवाखान्यात. चालायचं उद्या. आज हां, चांगले नाही, काही नाही झालं म्हणजे सर्दी झाली आहे किती दिवसाचं, व्हायरल इन्फेक्शन हे होते आणि तीन चार दिवसापासून तुला सर्दी आहे कंटिन्यू आहे की नाही मग.
मी चांगलीच आहे. मला काही नाही झालं.
आणि आज संडे असल्यामुळे दवाखाना बंद आहे आणि आम्ही ज्या दवाखान्यात जाते तो दवाखाना बंद राहते आज संडे असल्यामुळे. बाकी तर दवाखाने राहते चालू, पण तिथले औषध वगैरे काही लागत नाही आरचीला. नाही तर आरचीला म्हटलं दुसऱ्या दवाखान्यात चल, तर नाही म्हटली ती, नको त्या दवाखान्यात. तर आता आरचीला थंडी वगैरे लागत आहे, रुमाल पण सोबत आहे तिच्या. <laughs> चला आता बनवते मस्त झणझणीत मटनची भाजी. आता आली, सर्व पिऊन वगैरे झालं, कॉफी वगैरे बनवली, आरचीला पण दिली आणि आता स्वयंपाकाची तयारी. तरच बाकी काही नाही. आणि काय म्हणते तू, तुला बरं नाही ना? साईल मस्त तिथे बसलेला आहे. चला आता बनवते मी पटकन, आता स्वयंपाक करते आणि तुम्ही पण या जेवण करायला सगळ्यांनीच. जेवढे यूट्यूब फॅमिली आहे तेवढ्यांनी पण यायचं जेवण करायला. मटनची भाजी खाऊन बघायची कशी लागते माझ्या हाताची भाजी वगैरे, तर नक्कीच या जेवण करा बराबर. तर चला आता बनवते मी स्वयंपाक. हे लसूण वगैरे चिलून घेते आता मी आणि नंतर स्वयंपाक करते. तर आता माझा स्वयंपाक पण झालेला आहे, भाजी शिजत आहे. आणि वेळेवर काय झालं, गहू म्हणजे कणिकच नव्हती, तर गहू साफ केले आणि दळण आणलं आणि दळण आणल्यानंतर स्वयंपाक मांडलेला. चला दाखव पाहू आता भाजी शिजली का नाही.
ते फेका लागल, कडक कडक झालं.
काय?
ते तेव्हाच म्हटलं, दुपारपासून आहे ते कडक कडक झाले नाही.
बघा, इथे मटनची भाजी शिजत आहे आणि सकाळी बनवला होता बिर्याणी सकाळी. आज आहे संडे. तर बघा, आर्चीला किती थंडी लागत.
फेकू याला बस इथेच टाक.
नको नको, असू दे.
कडक कडक मग ते चांगलं.
हा, पण त्याच्यात ते प्लेट असू दे ना.
दुसरी घेऊ मग?
हा, दुसरी आहे ना, दुसरी घे ना. राहू दे. आता ही भाजी शिजतच चाललेली आहे. तर साईल साईल बसलेला आहे तिथे. तर चला, आता थोडंसं आराम करते आणि नंतर जेवण.